आपण सर्वांनी कधी ना कधी तर शिवलिंगावर बेलाचं पान वाहलंच असेल, पण आपण ते का वाहतो? तर यामागे केवळ परंपरा नाही, तर एक गूढ कारण आहे. हिंदू धर्मानुसार बेलाचे झाड हे पवित्र मानले जाते, कारण त्यात भगवान शिवाचे निवासस्थान असते. त्यामुळे बेलाची पाने वाहणे म्हणजे शिवाची कृपा मिळवण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. पुराणानुसार समुद्र मंथनात हलाहल विष बाहेर आले, ज्यामुळे संपूर्ण सृष्टी संकटात आली. भगवान शंकराने ते प्राशन केले, त्यामुळे त्यांच्या शरीरात प्रचंड जळजळ होऊ लागली. ही जळजळ शांत करण्यासाठी देवतांनी बेलाची पाने अर्पण केली, कारण त्यामध्ये थंडावा देणारे गुणधर्म आहेत. फक्त धार्मिक कारणांसाठीच नाही, तर बेलाची पाने औषधी गुणधर्मांनी समृद्ध असतात. त्यामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि औषधी घटक असतात, जे थंडावा देतात आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. शिवपुराणानुसार बेलाची पाने भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहेत. अशी श्रद्धा आहे की ती वाहल्याने पापांचा नाश होतो आणि मोक्ष प्राप्ती होते. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवलिंगावर बेलाचे पान वाहताना ते उलटी ठेवू नये आणि ते तीन पानांच्या संख्येत असावी, कारण त्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचे प्रतीक मानले जातात. म्हणूनच शिवलिंगावर बेलाची पाने वाहणे म्हणजे भगवान शिवाच्या कृपेची याचना करण्याचा आणि त्यांच्याशी जोडण्याचा एक सुंदर मार्ग आहे. हा व्हिडिओ जे लोक शिवलिंगावर बेलाचे पान वाहतात त्यांना नक्की शेअर करा आणि चॅनलला नक्कीच फॉलो करा.